चला हां, जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार. चिंतागण गेली तुझा श्री मोत्याचा तुरा हेल गुजारा.
येळकोट. नमस्कार नमस्कार, हा हॅलो, कशा सर्व? तर आज तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ आणला आहे. आजचा व्हिडिओ आपला धार्मिकतेवर आधारित आहे. तर आपला व्हिडिओ असा आज की आमचे जे कुलदैवत अस आहे म्हणजेच खंडोबाचं ते कुलदैवत आहे आणि जेजुरीला त्याचं हे आहे जन्मस्थळ त्याचा, आणि त्यांना नैवेद्य पण दाखवलं जाते. तर त्यांना नैवेद्य कुठला असतो तर ते पण तुम्हाला दाखवतं. आणि कशा प्रकारे आम्ही आजचा जो प्रोग्राम आहे किंवा जी आजची आधीपासून जी प्रथा आलेली आहे किंवा कशा प्रकारे तळी उचलणे म्हणतात त्यालाच आमच्या इकडं, तर कशा प्रकारे तळी उचलतात तर तुम्हाला ते लगेच दोन मिनटं दाखवणार आहे. तळी उचलणे म्हणजे नेमके काय असते आणि कशा प्रकारे ते केलं जातं. आमच्या इकडे खूप थंडी पडलेली आहे, तुमच्या इकडे न थंडी पडलेली आहे का ते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर अशा प्रकारे सर्व पूजा वगैरे मांडली जाते. आधीपासून प्रथा आहे आणि खूप दिवसापासून म्हणजे आमच्या जे समाजाचं असतं किंवा जातीवादी वगैरे म्हणतात तर प्रत्येक धर्मातनी काही काही वेगवेगळे उत्सव असतात आणि प्रत्येकजण आधुनिक प्रथा वगैरे चालते. तर आमच्या पण कुलदैवत आम्ही जेजुरीचे खंडोबा राय मानतो आणि त्यांची आज अशा प्रकारे आम्ही तळी उचलणे म्हणतो, तर त्यालाच प्रोग्राम म्हणतात तळी उचलण्याचा. हे बघा, असं कळस वगैरे मांडली जाते आणि दिवे लावले जातात. आणि हे बघा त्यांची मूर्तीची जशी सेम आहे जेजुरीला खंडोरायाची तर तशीच हे वगैरे मूर्त्या वगैरे केलेल्या आहेत त्यांच्या, आणि हळद वगैरे टाकून त्याचा आज मान असतो किंवा हळदीनंच त्याची पूजा केली जाते, तर तिथं पण तशीच केली जाते आणि इथं पण तशीच केली जाते. आणि हे नैवेद्य केलेलं असते, तर हा नैवेद्य त्यांच्यासाठी खूप प्रसिद्ध असते. तसं ज्वारीच्या भाकरीवरती असते आणि आपल्या पोळी पण असते, गव्हाची पोळी, तर त्याच्यावरती पण केलं असते. तर हे बघा नैवेद्य तयार केलेला आहे, जसं की याच्यावरती वांग्याचं भरीत आहे आणि कांद्याची पाल आहे आणि शिरा पण ठेवलेला आहे. म्हणजे हे खूप त्याचा आवडतं आहे आणि त्याचाच नैवेद्य जास्त मानलेला असतो, त्याच्यामुळे हा नैवेद्य केलेला आहे अशा प्रकारे. आणि बरेचसे म्हणजे की वेगवेगळे आडनाव असतात, तर वेगवेगळ्या आडनावाचे आणि कुलाचे माणसं यातने बोलावलेले असतात. तर हे बघा एक हे सांगडे आहे, वराडे आहे, आणखी शिंदे आणि हे मोडक, असे पाच जण बोलावले आहे. हां, तर हे बघा सर्व बांधखडे पण आहे एक जण, हे आबाजी पण आले आहेत. आबाजी म्हणजे विशेष आहे आमचे
तळी उचलायला आले ते.
तळी उचलण्यासाठी. तर आजचा दिवस खूप आहे, तसं नेहमी हळद वगैरे लावत नाही, पण आजचा दिवस हळदीचा असल्यामुळे सर्वजण हळद लावतात. जसं की
हे का याच्यातच हेच लावा लागतं.
त्याच्यात आहे ना लावणं सरेल
तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक वेळेस सर्वजण कुकू लावतात, पण आजच हळद लावत आहे पहिल्यांदाच. पाय इकडे दाखव, हे बघा हळद लावतात, कारण हे जे आहे आपलं जेजुरीचे खंडोबा राया, तर त्यांना हळदीचाच एक टीका असते आणि सर्व हळदच उधळले जाते त्याच्यासमोर, त्यामुळे आज हळदीचा टीका लावत आहे.
खंडोबाला हळद हळदच आहे मान आहे.
रसून टाकतो बाई भात सारखा लावून ते आबाजीला लावलं का?
हे असं सर्व टीका तिलक वगैरे केलं जाते.
लावला.
आज हळदीचाच मान असते, त्याच्यामुळे सर्व हळद लावतात.
ये इकडे.
मग लागते तरी उचलते जाता मला.
वयस्कर. तर तळी उचलण्यासाठी आबाजीला आणलेला आहे. तर बघूया आपण आपण उचलूया आता लगेच तळी.
ये ना वा रुपाली.
अशी परंपरा चालू आहे.
सर्व पूजा वगैरे मांडलेले.
म्हणा
हम्म अशा परंपरा म्हणजे आपल्यापासून चालूच आहे ना, खूप
रूढी.
म्हणा, कापूर नाही का?
जणांपासून रूढी परंपरा म्हणतो आपण त्याला. आणि सर्वजण नैवेद्य उचलतात.
इकडे इकडे सारखा तुम्ही ते म्हणतेत ना.
कसं करतो आपण तर
उचलू माय पाय कसं आहे.
तर चला आपण जस जसं दाखवलं कॅमेऱ्यामध्ये की कशा प्रकारे तळी उचलल्या
डोक्यानी घातली ना हल्ला.
तसं
जाते, तर हा तळीचा प्रोग्राम आपण दाखवत आहे आणि बघून घ्या तुम्ही कसे तळी उचलल्या जाते. तर तर मला तर काही एवढं काही विषय माहिती नाही यातलं, पण आबाजी असल्यामुळे आज मी शिकून पण घेता आणि बघून पण घेत आहे.
धर्म बाई कुकुर नाही नाही निवदा ना ते बरं बाई, मोठा कोपर पाहिजे त्याला.
तळी उचलते कशी जाते, तळी कशी उचलणे म्हणतात याला. हे बघा बसलेले आबाजी आता.
लवकर.
तर हे पाच जणांचे पाच कुळाचे माणसं बसले आहे आणि आता उचलत आहे तळी.
अरे लावणार रे हात
मग हे समय लावली का?
चला लावा, एक एक जण हात लावा पटपट.
उचल जाते.
समय पाहिला.
हे चला. हा
येळकोट येळकोट जय
फायदा जय
जय मल्हार.
मल्हार,
मल्हार.
येळकोट
चिंतामन गेले जेजुरा, श्री मोत्याचा तुरा हेल गुजारा.
हेल गुजरात.
ठेवायच्या आता ते चुंबळ
ठेवा
खाली
चार नंबर ठेवा खाली चुंबई.
खाली ठेवा ना माय. म्हणा
एक झालं,
अजून म्हणला पाच वेळ,
म्हणा असं म्हणा
परत दोन
पाच वेळेस म्हणा लागते.
लागते, म्हणा लागते ना.
लावायचे बाहेर
पाच वेळेस घ्यायचं.
म्हणा रे, म्हणा एकदा अजून.
हळद लावा
चला लावा,
हळद
हळद
हळद लावा.
लावा लागते ना मग.
चला इकडेच उचला, हळद वाहिली.
पूजे कर बघ.
दुसऱ्यांदा घ्या आता.
हा, म्हणा.
हा येळकोट येळकोट जय मल्हार, चिंतामन गेले जेजुरा, श्री मोत्याचा तुरा
येळकोट येळकोट जय मल्हार. मोत्यात
त्याचा तुरा
हेल गुजारा.
तुरा हेळ गुजला.
हा
हा, फोडा नारळ,
पान पाव दादा,
तर दोन वेळा घेतलेला
नारळ
गरम झालं.
आहे.
फोडा रे.
बघा हळू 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 भांडण नका करू, भांडण नका
दाखवा, दाखव ना.
अरे भांडण करू नका.
करू. दोन वेळा उचललेला आपण आणि दोन वेळा त्याचा नावाचा जयघोष केलेला आहे.
ते ये जाऊ ना पहिले समर्थ.
जसं की जेजुरीचे खंडोबा आहे त्याचा जयघोष केलेला आहे आपण.
मला लावणार किती फोडू का फडचू?
ते उचलून
येळकोट येळकोट जय मल्हार, श्री मोत्याचा तुरा चिंतामन गेले जेजुरा हेल गुजारा.
जय मल्हार देव म्हटलं चालते.
अखेप म्हणा अजून
हम्म
देव
एक
येळकोट येळकोट जय मल्हार, चिंतामन गेले जेजुरा हेल गुजारा, श्री मोत्याचा तुरा.
देव गेले.
बस अशा प्रकारचा आहे जयघोष.
घ्या रे एक एक निवद, अर्धा अर्धा घेऊन
एक एक जण
अर्धा अर्धा दिला
घे मग. एक एक घ्या पण अर्धा अर्धा घ्या मग.
अर्धा अर्धा.
लय दिला
हम्म
हा ते वाटायला ठेवतो ना ते एक सगळे राहू दे
झाड
अंगा चालत नाही का तुम्हाला?
आणि हे राहू दे एक वारी मागाले.
बस
वारी मागा राहू जा समोरचा.
हा. हे घे रे
मग प्रसाद देणार.
वारी वारी दोन चार घरं माग, पाच घर कुत्र्याला टाका लागते.
दादाला प्रसाद दे. कुठून नाही राहिला मग.
आपण बी खाल्लं, माणसानं खाल्लं.
बरं बरं. तर बघा सर्व जे नैवेद्य होते, पाच नैवेद्य केले होते, त्यातले चार नैवेद्य खाल्लेले असतात, म्हणजे थोडे थोडे वाटून घेतात अर्धाले आणि अर्धा प्रसाद म्हणून थोडंसं बाकी ठेवतात आणि ते प्रसाद म्हणून वाटतात.
नाही बा, एक फोडून राहिली ना. हे घे.
आणि हा एक नैवेद्य कुत्र्यासाठी काढलेला आहे.
होऊन नाही राहिलं बाई ते काय करू.
पहिले आता हे वारी मागायची, म्हणजे त्याची जेजुरी खंडोबाची वारी मागतो आपण, ही वारी मागायची आणि त्याच्यानंतर हा नैवेद्य कुत्र्याला द्यायचा.
देऊन देतो.
तर कुत्र्याला मान असते एक, म्हणजे पहिले देवाला वाटतो आपण, त्यानंतर नैवेद्य प्रसाद वाटतो आणि एक शेवटचा नैवेद्य म्हणून आपण कुत्र्याला देतो.
काढून खा जा.
तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ तयार केलेला आहे.
काय देतो रे घरी
तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की
मला चावत बी नाही
दादा.
कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा.
चावतच नाही मला. त्या शिऱ्याचा चावते.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच.
शिरा देऊ.
चला बघूया. तर आजचा व्हिडिओ आपला हा इथंच संपलेला आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye bye.